थंडीचं वातावरण आहे, परंतु उपस्थिताच्या गर्दीनं इतकी गरमी वाढली आहे की बार्शी तालुक्याची ही तेवती मशाल कशी अखंडित राहील. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार, दबंग खासदार ओमदादा निंबाळकर.
शेवटचा माणूसच दिसत नाही मला तर. मला वाटतंय कडपस्तोर गेलाय की रस्ता गर्दीमुळे दोन वाटले. शेवटची जर हात वर करा बरं, मागची मागची सगळ्या. अग माय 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 माय. मला वाटतंय निकालाची सुद्धा वाट बघायची गरज नाही. बांधवानो, बार्शी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाराष्ट्राचे माजी मंत्री, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेबांच्या प्रचारार्थ ह्या सभेचं आयोजन केलंय. ह्या सभेला काही वेळातच आलं, मोदीमुळे आलं काय त्यांना सांगितलं मी, बाबा रे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले कडवट शिवसैनिक, त्याचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. ज्यावेळेस मोदीचं नाव राजकारणात नव्हतं किंवा त्यांचा राजकारणात जन्म झाला नव्हता, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर कल्पनाताई नरहिरे खासदार झाले होते आणि शिवाजी बापू कांबळे हे दोन वेळेस खासदार झाले होते. पण त्यांचं काय ते टुसण्या देणं बंदच नव्हतं. मग मी भगवंताच्या चरणी एवढीच प्रार्थना केली की भगवंता, मोदी सोबत असताना मी एक लाख सत्तावीस हजार मतांना निवडून आलतो, आता एक संधी अशी दे की मोदी विरोधात असावे आणि मी एक लाख सत्तावीस हजारापेक्षा किमान एक का होईना पण आगाव मत घेऊन निवडून यावं, अशी विनंती मी भगवंतांच्या चरणी केली. आणि काय गंमत, देशाचे पंतप्रधान विरोधात सुरत मार्गे गुवाहाटीला पालथे पडलेले चाळीस, त्याच्यातून तयार झालेले एक फुल दोन हाफ ही विरोधात, ह्या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात. तुम्हाला माहित आहे, लोकसभेची रॅली होती धाराशिवला, एक औशाचे आमदार होते आणि दुसरे बार्शीचे आमदार.
औसाला म्हणायचं औसा औसा, म्हणलं ही गाडीत सीट भरायली ती का काय करायली तिथे म्हणलं. ही म्हणायचं औसा लीड देणार, हे म्हणायचे बार्शी लीड देणार. मला वाटतंय दोघांच्या स्पर्धेमध्ये काय अवस्था बार्शीनं औशाने केली आता काय मी परत सांगायची आवश्यकता नाही. बांधवानो, आपण लोकांमध्ये असलो, लोकांचा संपर्क आपला असला, आपण लोकांसाठी कार्यरत असू आणि लोकांना लोकांमध्ये राहून लोकांच्या समस्या सोडवणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण पटलेले असू तर या जगातली कुठलीही ताकद तुम्हाला लोकशाहीच्या मार्गाने निवडून येण्यापासून रोखू शकत नाही. आज एवढे सगळी माणसं विरोधात, पैशाचा तर महापूर होता, अतिवृष्टी, पण बांधवांनो त्या सगळ्यावर लात मारून तुम्ही तब्बल तीन लाख तीस हजार इतक्या मताधिक्यानं, म्हणजेच मोदीमुळे आलो मोदीमुळे आलो म्हणणाऱ्याला साठी मोदींपेक्षा दुप्पट मतानं मला लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही केलं. महाराष्ट्रात क्रमांक दोनचं लीड हे तुम्ही निवडून दिलेल्या ओम राजे निंबाळकर या खासदाराचं आहे. तिथं सुद्धा थोडा रडीचा डाव झाला. दोन नंबरला, एक नंबरच्या मशीनवर दोन नंबरचं चिन्ह आपलं, माझं नाव ओम प्रकाश राजे निंबाळकर, चिन्ह मशाल. दुसऱ्या नंबरच्या मशीनवर सुद्धा दोन नंबरला आमच्या कळंब तालुक्यातला एक निंबाळकर हुडकून आणला, त्यांनी तिथं उभा केला. त्याचं चिन्ह काय? चिमणी. ती मशाल आणि चिमणी जर बघितली तर सख्या चुलत भावासारखं दिसायची, ती ओळखूच येत नव्हतं. बोंबललं वीस हजार मत चिमणीवर दणक दिलं तुम्ही. बांधवानो, ते मशालीचं मतदान होतं, ते मतदान जर मशालीवर पडलं असतं तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरनं निवडून आलेलो खासदार हा तुमचा ओम राजे निंबाळकर राहिला असता. मी भाषण ऐकतोय तसा मी सुसंस्कृत माणूस आहे. बरं मी कसा आहे ही लोकांनी दाखवलंय का नाही हो? मी लबाड असतो, मी फसवणारा असतो, मी वाईट वागणारा असतो, मी तुमच्या संपर्कात न राहता माझी ती स्टेट गोळा करणारा असतो. तर तुम्ही माझी लायकी माझ्या मतपेटीतून मला दाखवली असते का नाही? आज काही काय लोकांना ते सहनच होई नाही, पचन होई नाही. काय बोलता तुम्ही राजा भाऊ? तुम्ही मला लोकसभेत तुम्ही मला लोकसभेत त्याच्यापूर्वी सांगायचंय की तुम्ही मला विधानसभेत हाताला धरून नेलं होतं, खरंय, मी काही लबाड कधी सांगतच नाही, प्रामाणिकपणे कबूल करतो, बरोबर आहे. पण मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची, एकोणीसला तुम्ही माझा प्रचार केल्याच्या नंतर सुद्धा फक्त नऊशे बेचाळीस मताची लीड माझी बार्शी तालुक्यात होती, बार्शी विधानसभेत होती, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा नऊशे बेचाळीस मताच्या उपकाराचं ओझं मी प्रामाणिकपणे पाच वर्ष पार पाडलं. बांधवानो, त्यांना फक्त एवढंच जाऊन सांगा की तुम्ही माझ्या विरोधात धडधाकट ह्या दोन हजार चोवीस ला अख्खं गाव ना गाव, होय गल्ली ना गल्ली, बोळ ना बोळ, किती आकांड तांडव, जणू स्वतः उमेदवार असताना सुद्धा इतकं पळाला नसताल तुम्ही, तेवढं त्या आमच्या राणा पाटलाच्या त्या गायबान्यासाठी पळाला हो. आणि तेवढं पळून.